कुत्रे, तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं होय का? ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी महाग बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया सॉरी म्हणायलो, सॉरी सॉरी म्हणायलो, सॉरी म्हणायलो खरंच.
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे. होय का? माफ आहे, माफ आहे का रॅश गाडी चालवायला? जीव उदार झाला का तुझा? होय का? तुझा तर तुझा संग दोन घेऊन मरती का काय? कुत्रे
सॉरी.
तिघी बी उभा टाका आणि पायटन काढून हाणीन तिघीला पण एका लाईनीत उभा करून. आता मराठी तुम्ही टाइमपास मध्ये पैदा केलेल्या अवघ्या आवल्या दुसऱ्याला मारताव का? होय का? कटा मारू मारू एवढं ह्यांना पाणी ताणलं बघा नव्या नाक्यापासून. ती पोरगी एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी महाग बसल्यात हो का अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया सॉरी म्हणायलो, सॉरी सॉरी म्हणायलो, सॉरी म्हणायलो खरंच.
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे. आहे का लायसन? माय घाल कुत्रे, आ नाव बदनाम माणसावाचं आहे जेंट्स.
सॉरी म्हणायलो, सॉरी म्हणायलो फक्त खरंच सॉरी.
कुत्रे, तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं? होय का? कस पैदा केलंय?
अहो काय सॉरी म्हणले ना, पप्पा नाहीयेत,
तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला. महिला लाव मग का बेवारशी आहेस अवलाद. माझं अंग लटलट करायला तर भैया हिने पडतात आता कुठं म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवशील आयुष्यभर तू. गाडी हातात चावी घेताना सरकारी जावा तुम्ही, चला.
गाडी गाडी
टाइमपास मध्ये पैदा झालीस का गं? हा? लाव तुझ्या बापाला फोन लावून, तुझ्या माईला फोन लाव.
पप्पा नाहीयेत,
तुझ्या बापाला का? गाडी कुणाची आहे? कुणाच्या नावावर गाडी आहे?
पप्पा नाहीयेत, पप्पा नाहीयेत.
कुणाच्या गाडी नावावर आहे ती मला सांग.
सॉरी म्हणाले, नाही नाही सॉरी.
तुम्हाला तुम्हाला जायचे का हॉस्पिटलमध्ये? तुम्हाला जायचंय का हॉस्पिटलमध्ये?
मॅडम ते बस येऊ लागले, थोडा साईडला
साईडला घे गाडी, घे साईडला गाडी. तिच्या कशी जाते, कशी जाते तिथून आपली गाडी साईडला घे.
साईडला घ्या.
इकडे इथं घे.
चावी नाही का तुझ्याकडे?
चावी दे की. माझ्याशी नाही, माझ्याशी नाही का गाडी? तुझ्या बापाला फोन लाव, तुला सांगा. तुझ्या बापाला बोलूनच ऑफिसला बोलून जर नाही गेला गेलं तर तुम्हाला दुसरी मॅडम
सॉरी म्हणायलो मॅडम, खरंच सॉरी म्हणायलो.
तुम्हाला करायचं का मग हॉस्पिटलमध्ये?
नाही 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 नाही, ह्याच्यानंतर नाही, ह्याच्यानंतर नाही.
तुझ्या बापाला विचारते ना, जीवावर झाली का बाबा तुझी पोरगीच्या? तुला नको आहे पोरगी म्हणून तुझ्या पोरीच्या हातात गाडी. तुझ्या बापाला विचारते मी.
नाही, खरंच पाया पडते, खरंच पाया पडते मी, खरंच पाया पडते म्हणायले मॅडम.
काय नाव आहे तुझ्या बापाचं?
प्लीज प्लीज
हात लावू नको मला, मार खाशील बघा. दोन दोन म्हणले अजून मारते बघ. तुला तिकडे बरं आहे, तुझी गाडी आहे ना, तू तुझ्या हातात का दिलीस का?
प्लीज म्हणायलो. मला येत नाही गाडी.
नाही होते गाडी.
आणि तुला काय रोग आलता असं कानवड बसायला?
नाही.
पूर्ण गाडी अनबॅलन्स होती तिघीची बी. इतकं भीती वाटायला ती मला बी दोन मुली आहेत, खोटं सांगणार. असं थरथर करायला माझा आणि काने काढून पकडले ह्यांना. तुम्हाला जायचं का हॉस्पिटलमध्ये?
नाही, खरंच नाही.
जायचंय?
तिचं ऑपरेशनचं काम आहे, ऑपरेशनचं काम आहे मला.
हा, मला बी दोन मुली आहेत. हा, विनाकारण तुमचा तमाशा करत नाहीये मी.
प्लीज माझ्या आईसाठी टीका
आज माझ्या दोन दोन चापट्या तुम्हाला आयुष्यभर ध्यानात ठेवावं लागतात.
होय, ठेवू का? खरंच सॉरी, खरंच माझा पाय
खरंच सॉरी. नीट बसत जा गाडीवर, नीट बसत जा, नीट बसत जा, नीट.
हा, होय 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 होय.
तुझी झालती ना सगळ्यांची गेलो असतो तोंड वासून. मला योग्य वाटत नाही एवढ्या लोकांच्या समोर तुझी इज्जत काढायला, पण फक्त तू जिम्मेदार होतीस. आजची गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसायचं नाही तुला. एकतर करायला तिघी तिघी चालला. हा, काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
मनात जावा ना.
वाकडे नाही की काय गाडीवर
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला ए, तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणायला होता मॅडम, म्हणायला होता. मी सॉरी म्हणायलो ना, मग चूक झाली म्हणायलो.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? तू तुमच्या एक कालच्या माय बापाला खरे शाने हाव ना तुम्ही. लय घाण बोली ना, एवढ्या लोकांच्या समोर लय घाण बोली. फोन लाव तुला सांगायला.
खरंच सॉरी म्हणायला, पाया पडते मी, पाया नाही नाही, खरंच पाया पडते म्हणायला.
विचारते तुमच्या मायबापावाला, टाइमपासच्या अवघ पैदाइशी हो का तुम्ही? तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पडायला माफ आहे का तुम्हाला? का जीव लय उदार झाला?
त्याच्यानंतर नाही होणार.
मी माणसाला अडवत नाही भैया, टाइमपास करते ड्युटी मध्ये, मी कडकडे निघून जाते. ह्या पूर्वायला मी इथून तिथून पाणी आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडते आयुष्यभर मायबाप हाताला आलेले गेल्या म्हणून.
चला बाकीचे चला.
तुला गाडी येत नाही तर तू गाडी कशाला घेतलीस घरात? तुला गाडी येत नाही ना, का घेतलीस घरातून गाडी?
गाडी आहे तिथेच आहे.